महापालिका निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे आणि पाहतोय आपण सर्वत्रच महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महापालिका निवडणूक होत आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती ही टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशाच प्रकारे निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत आणि एकूणच पनवेल महापालिकेतल्या कार्याबद्दल, कामाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्या पद्धतीनं ह्या विभागामध्ये सत्ताधारी म्हणून काम केलेलं आहे, पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आपल्यासोबत आहेत. सर्व 1 ऑक्टोबर 2016 रोजी पनवेल महानगरपालिकेची स्थापना झाली. विकासाचं ध्येय होतं पनवेल महापालिका स्थापन करण्याच्या मागचं, काय साध्य झालं, काय भूमिका आहे आपली?
पनवेल महापालिकेची स्थापना करत असताना या सगळ्या परिसरामध्ये सिडको हे नियोजन प्राधिकरण देखील होतं आणि सिडकोच या सगळ्या खारघरपासून ते पनवेलपर्यंतच्या सिडकोच्या वसाहतींमध्ये सेवा देत होतं. पण लक्षात असं येत होतं की सिडकोची बरीचशी आरक्षणं कागदावरती आहेत, सिडकोच्या सेवांचा दर्जा हा नीट नाही आणि अशा या दर्जाच्या बद्दल तक्रार करायला गेल्यानंतर सुद्धा त्याच्यातून फार काही निष्पन्न होत नाही. मी आमदार म्हणून 2009 सालापासून जेव्हा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय, एक एक टप्प्यामध्ये या संदर्भामध्ये जेव्हा हालचालीला सुरुवात केली त्यावेळेला असं लक्षात आलं की सिडकोच्या कडे या दृष्टिकोनातून विचार करण्याचीच पद्धती नाही, कारण सिडकोला मुळातच सेवा देणं या विषयामध्ये फारसं गम्य नव्हतं. त्या वसाहती राखणं याच्यातच सिडकोच्या अधिकाऱ्यांचं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं संपूर्णपणानं कौशल्यपणाला लागत होतं. आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्या टप्प्यामध्ये मी त्यावेळेला मागणी करायला सुरुवात केली की सिडकोनं कागदावरची आरक्षणं प्रत्यक्षात आणावीत, सेवा त्या संदर्भातल्या सामाजिक सोयी सुविधा या बगीचे असतील, मैदानं असतील, अन्य समाज मंदिरं असतील यांच्या निर्मितीला सुरुवात करावी. आणि मग जवळपास 2010-11 सालाच्या नंतर सिडकोनं या संदर्भामध्ये सुरुवात केली. मग सिडकोच्या मागे आम्ही लागलो की स्वतंत्ररित्या एक जॉईंट MD या सेवा सर्व्हिसेससाठी देण्यात यावा, तोपर्यंत तो द्यायची पद्धत नव्हती. तरी सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आणि मग हळूहळू असं लक्षात यायला लागलं की हा सिडकोचा अप्रोच बदलणारच नाही. आणि म्हणून या अनुषंगानं आम्हाला वेगवेगळे टप्पे पार करावे लागले. खरं तर 2014 साली सिडकोच्या विरोधामध्ये म्हणजे स्वच्छता हा विषय आणि पाणी हा विषय या विषयाच्या संदर्भामध्ये संतोष शेट्टी असतील, सीताताई पाटील असतील, असे आमचे काही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपोषण केलेलं 2014 साली. आणि ते उपोषण केल्यानंतर शेवटी सिडको गंभीर नाही, पण 4 दिवस निघून गेलेत, आम्हालाच त्या ठिकाणी ते उपोषण थांबवावं लागलं, नाहीतर त्यांच्या सर्व जीवावरती ते बेतलं असतं. त्यामुळे अशा पद्धतीचा सिडकोचा प्रतिसाद बघता आम्ही 2014 साल झाल्या झाल्या ठरवलं की आता महापालिकेच्या पाठीमागे लागलं पाहिजे. एकीकडे टोलचा विषय त्यावेळेला आला होता. टोलचा विषय ज्या दिवशी निर्णय झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून महापालिकेच्या मागणीसाठी आम्ही सह्यांचं कॅम्पेन चालू केलं आणि त्याच्यातून माननीय मुख्यमंत्री त्यावेळेचे देवेंद्र फडणवीस साहेब, जे आजही या राज्याचं सक्षमपणानं तडफदारपणानं नेतृत्व करतायत, त्यांनी ते स्वतः महापौर राहिलेले होते, त्यामुळे त्यांनी या सगळ्या क्षेत्राच्या वाढत्या विकासाकडे पाहून या क्षेत्राची महापालिका करण्याचा निर्णय घेतला. अनेक जण त्यावेळेला विरोधात होते. अनेक ग्रामपंचायती त्यावेळेच्या खारघर, कामोठे कोर्टात गेलेल्या होत्या. अशा वेळेला कोर्टाची लढाई सुद्धा आम्ही जिंकलो, महापालिका स्थापन झाली. ज्या मागणीसाठी महापालिका मुळात स्थापन केली गेली त्याला आम्ही प्राधान्य दिलं आणि या सिडको क्षेत्रातल्या सगळ्या वसाहतींमधली सार्वजनिक आरक्षण जी सिडकोची होती ते प्लॉट भूखंड सिडकोकडून मागायला सुरुवात केली. आत्ताच्या घडीला मला वाटतं 300 पेक्षा जास्त असे भूखंड सगळ्या सिडको वसाहतींमधले हे महापालिकेच्या ताब्यात आलेले आहेत. महापालिकेनं गार्डन, ग्राउंड, समाज मंदिर, आरोग्य केंद्र या पद्धतीची अनेक आरक्षणं ही कागदावर न ठेवता विकसित करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या शहरांच्या मधल्या नागरिकांना हव्या असलेल्या सोयीसुविधा या मिळायला सुरुवात झाली आहे. आता या सगळ्या महापालिकेच्या सगळ्या आत्ताचा जो आपण आढावा जर घेतला तर सिडकोच्या वसाहती किंवा पनवेल नगरपालिकेचा आधीचा भाग किंवा आधीचा असलेला ग्रामीण भाग, ग्रामपंचायतींमधला भाग, या सगळ्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून विविध विकास कामं सुरू झालेली आहेत. आपण बघताय पनवेल शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी कशा पद्धतीनं अतिशय चांगलं सुशोभीकरण झालं. वडाळे तलाव पनवेल शहरामधला हा आता पनवेल शहराचा एक वैभव बनलेला आहे. त्याचबरोबरीनं असेच तलाव आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा होत आहेत. मग तळोजा पाचनंद या ठिकाणचा तलाव सुशोभित केला गेलेला आहे. आता पिसारवे या ठिकाणी तुम्ही जर जाल, ग्रामीण भाग आहे तर तिथलाही तलाव अतिशय चांगल्या पद्धतीचा झाला आहे. आणि असेच बाकीच्या ठिकाणचे तलाव सुद्धा आम्ही करतोय. बगीचे कळंबोलीपासून, कामोठ्यापासून, सगळ्या खारघरपासून सगळ्या ठिकाणी चांगले बगीचे निर्माण झाले. आमच्या महापौर डॉक्टर कविता चौतमोल असतील, विविध उपमहापौर असतील, सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सातत्याने लक्ष दिलंय. परेश ठाकूर यांनी तर दिवस रात्र मेहनत करून या सगळ्या आरक्षणांचा विकास केलेला आहे.
सर, नक्कीच ज्या पद्धतीनं पनवेल महापालिका क्षेत्राचा ग्रामीण भागाचा विकास करत असताना स्मार्ट विलेजेस ही संकल्पना महानगरपालिकेने आणली. महापालिका आणण्याचा उद्देश तुमचा अतिशय विकासाचा होता, परंतु आज देखील हे स्मार्ट गाव कुठेतरी मागे सरकताना दिसत आहेत. विकास जसा हवा व्हायला होता तसं होत नाहीये.
खरं तर एक संकल्पना ज्या वेळेला जन्माला येते त्यावेळेला नक्की त्याच्यातून काय उतरणार आहे हे म्हणजे आपल्या कागदावर असलं तरी प्रत्यक्षात काही वेळेला उतरत नाही. हा जो ग्रामीण भाग जो या सगळ्या महापालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झालेला आहे. दीर्घकाळ, वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या त्यांनी ग्रामपंचायती पाहिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याच्या ग्रामपंचायतीच्या कारभारामधल्या काही सवयी या मोडता मोडत नाहीत. ग्रामपंचायतीच्या मध्ये मग जागा काही ठिकाणी ताब्यात नसणं, कुठे फॉरेस्टच्या ताब्यात जागा असणं, कुठे लोकांनी एखाद्या प्रकल्पाला विरोध करणं, हे सुरुवातीच्या काळामध्ये अशा जे मॉडेल विलेज म्हणून ठरवले त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते आढळले. त्याच्यामुळे त्याच्यातल्या सर्व सुविधांचा विकास हा काही ठिकाणी झाला नाही, काही ठिकाणी थोड्या थोड्या सुविधा झाल्या आणि त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय तशा पद्धतीची संकल्पना झाली असेल. पण ठीक आहे, आता ही काही केंद्र सरकार राज्य सरकारची विलेजच्या बाबतीतली योजना नव्हती, तर महापालिकेनं स्वतः राबवायची ठरवली, त्याच्यातून काही एक टप्पा ओलांडला गेला. बऱ्याचशा गावांना आम्हाला स्मार्ट विलेजमध्ये का घेतलं नाही असं वाटायला लागलं. ही एक काही अंशानं प्रगतीची निशाणी आहे आणि त्याच्यातून विकास कामांना मात्र वेग आलाय. स्मार्ट विलेज असो किंवा नसो, सर्व गावांमधल्या पायाभूत सुविधा, त्याच्यात रस्ते, भुयारी गटारं, पाणी या सगळ्यासाठी महापालिकेनं पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गावांना आता आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अतिशय चांगला अशा पद्धतीनं पायाभूत सुविधांचं जाळं हे पाहायला मिळणार आहे. त्याचा फायदा त्या ग्रामस्थांना सुद्धा होणार
सर, सध्या पनवेल महानगर प्रचंड झपाट्याने वाढते, लोकवस्ती वाढते, परंतु ज्या मूलभूत गरजांमध्ये पाणी आहे, मालमत्ता कराचा विषय आहे, जो आज विरोधकांनी डोक्यावरती घेतलेला आहे, ह्याबद्दल असं म्हणतात की सत्ताधाऱ्यांचं हे अपयश आहे, काय भूमिका असेल?
आहे. खरं असं आहे की विरोधकांच्याकडे कुठलेच मुद्दे नसले की मग विरोधाचे मुद्दे हे दात करून करून शोधले जातात. तशा पद्धतीनं दात करून करून मुद्दे शोधले, त्यांनी पोट भरत नसतं दात करून. तर त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोनातून जायची आवश्यकता होती, पण विरोधी पक्षाकडून काय अपेक्षा असणार? ज्यांचे नेते 4-4 वर्ष 550 कोटीचा घोटाळा करून तुरुंगात बसले तळोजाला, ते आमच्यावरती दुसऱ्या काही विषयावरती बोलणार, म्हणून मग असे विषय शोधून काढायचे, नाराजी पसरवायची, हे जास्त प्रमाणात चाललंय. टॅक्सच्या बाबतीमध्ये आज 9 वर्ष पूर्ण झाले आहेत महापालिकेला. आता 9 वर्ष पूर्ण झाल्यानंतर टॅक्स आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये होता तसाच लागला पाहिजे अशी मागणी करणं योग्य नाही. या सगळ्या ग्रामपंचायतींमध्ये आज अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून कोणी चाळी बांधल्या होत्या, त्या भाड्याने दिल्या होत्या, त्यांची 10 वर्षापूर्वीची भाडी आणि आजची भाडी याच्यात फरक आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. फक्त या सगळ्या लोकांच्या विरोधामुळं कुठे ना कुठेतरी जर टॅक्स कमी झाला तर कोणाला नकोय, आपला खर्च कमी झाला तर कोणाला नकोय, म्हणून ही सगळी लोक मागणी करत होती. पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा केला. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दादा असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला आणि मग त्याच्यातून टॅक्स माफीचा आम्ही पाठपुरावा केला. दुर्दैवानं टॅक्स माफीची कायद्यात तरतूद नाही.
त्यामुळे याच्यात कायद्यात बदल करावा लागला असता आणि जे महापालिका ज्या महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणच्या आहेत त्यांना परवडणारं नव्हतं ते. त्यामुळे मग शास्ती माफीला शासनानं परवानगी दिली आणि मग शास्ती माफीचा फायदा आज हजारो लोकांनी घेतलाय. जवळपास 200 कोटीच्या घरामध्ये आता महापालिकेला कर या मधल्या कालावधीमध्ये जमा झालाय. याचा अर्थ असा की लोकांना आपण टॅक्स भरणं आवश्यक आहे. जर सुविधा द्यायच्या महापालिकेनं तर टॅक्सी भरला पाहिजे, हे लोकांना पटायला लागले आणि त्यामुळे हा मुद्दा आता निवडणुकीमध्ये राहिलेला नाही.
सर, आपण पाहतो की पनवेलकरांना प्रचंड अपेक्षा आहेत की पनवेल महानगर मोठं होत आहे. कोणतं व्हिजन घेऊन ह्या महापालिका निवडणुकांमध्ये आपण उतरणार आहात, काय सांगाल?
खरं तर आपण आता पाहतोय की पनवेलमध्ये आता विमानतळ सुरू होत आहे. ह्या विमानतळाच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामध्ये विकासाच्या अनेक संधी या सगळ्या परिसराला मिळणार आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनीच या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं, यांनीच या प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि यामुळे मोदीजी जे बोलतात ते करून दाखवतात हा विश्वास आहे. तोच विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती देखील आहे. त्यांचं विकासाचं व्हिजन हे प्रचंड प्रमाणामध्ये या सगळ्या परिसराच्या प्रगतीला गती देणार आहे आणि त्यामुळे एक अटल सेतू बनला आणि आपण पाहतोय मुंबई आपल्याला किती जवळ आली. जे जे गाड्या वापरतात त्यांना प्रचंड जवळ आली. रेल्वेने जाणारी मंडळी आहेत, आता उरणपासूनची रेल्वे चालू झाली. त्यामुळे या पनवेल आणि परिसराचा सगळ्याचा वेगानं विकास होतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात सबका साथ सबका विकास. आम्ही गावांचाही विकास करण्यावरती भर दिला या गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये भाजपच्या सत्तेच्या. आम्ही सिडकोच्या वसाहतीवर भर दिला आणि पनवेल शहरातल्याही विकास कामांवरती भर दिला. सबका साथ सबका विकास हे सूत्र आम्ही अवलंबलं. आता विकासाचा पुढचा टप्पा आम्हाला ओलांडायचा आहे. जसं आज मुंबई विमानतळ असेल किंवा अन्य पार्श्वभूमीमुळे जगाच्या नकाशावरती उठून दिसत होतं, आता याच मुंबईचं एका अर्थानं पनवेल महापालिका हे एका अर्थानं उपनगर बनलेलं आहे. त्यामुळे जे जे मुंबईत चांगल्या दर्जाचं आहे, चांगल्या दर्जाचं ते सगळं पनवेलमध्ये असलं पाहिजे, हे आमचं विजन आहे. आणि आमचं सुदैव आहे की या क्षेत्रात मार्गदर्शन करायला आणि आधार द्यायला आमच्या पाठीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि केंद्रातले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं सरकार आमच्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे त्यांची विजन ती आमची विजन असं मानून या सगळ्या पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावणं, मेट्रो सारख्या सुविधा जास्तीत जास्त महापालिका क्षेत्रामध्ये आल्या पाहिजेत यासाठी पाठपुरावा करणं आणि त्याचबरोबरीनं बगीचे असतील, मैदानं असतील, सामाजिक मंदिर असतील, वेगवेगळ्या समाजांच्या मागण्या आहेत, या अनुषंगानं सिडकोच्याकडून ते प्लॉट ताब्यामध्ये घेणं आणि ते ताब्यामध्ये घेऊन या सगळ्या लोकांच्या गरजा लोकांना हवंय तेही दिलं पाहिजे आणि लोकांना जे दिलं पाहिजे हे जे विजन ज्या पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं आहे आणि ते वेळेच्या पुढे जाऊन या सगळ्याचा विचार करतात, नियोजन करतात, कृतीत आणतात, त्याच पद्धतीनं आम्हाला काम करायचं.
सर, नक्की एक शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदाच्या ज्या शाळा आहेत आज त्यांची परिस्थिती प्रचंड गंभीर आहे. त्यांच्या इमारती आपण अनेक वेळा भेटी देखील दिल्या होत्या, तिथला शिक्षणाचा दर्जा असेल, इमारतींचा दर्जा असेल, महापालिकेकडे आपण समाविष्ट कराव्यात अशी तुमची सातत्याने प्रयत्न होता, ह्याबद्दल आपण काय भूमिका करणार? कारण शिक्षण आणि आरोग्य या फार महत्वाच्या ह्या महानगराच्या गरजा आहेत.
खरं तर आपण पाहतो की जिल्हा परिषद शाळांच्या दुरावस्था झाल्यामुळं मधल्या कालावधीमध्ये त्या त्या गावामधली पालक हे सुद्धा आपल्या मुलांना ते फुकट शिक्षण मिळणाऱ्या शाळेत न टाकता स्वतःच्या खिशाला तोशीच देऊन चांगलं शिक्षण देणाऱ्या शाळांमध्ये ऍडमिशन घेत होते. आता या शाळा ताब्यात आल्या पाहिजेत याच्यासाठीचा पाठपुरावा आम्ही करतोय, पण तो प्रशासनामध्ये या ठिकाणी सातत्यानं 200 कोटी द्या, 250 कोटी द्या तर या शाळा ताब्यात देतो. 51 शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या ताब्यात देतो असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महापालिकेमध्ये असा विचार केला की आपणच या निवडक ठिकाणी शाळा आपण आपल्याकडून भूखंड घेऊन त्याच्यावरती बांधूया, जिल्हा परिषदेवर अवलंबून राहू नये. पण तरी गिरीश महाजन साहेब असतील, जयकुमार गोरेजी असतील, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा या संदर्भात केलाय. आता या नगरपालिका निवडणुका सध्या सुरू आहेत, मग जिल्हा परिषद असतील, त्यामुळे आचारसंहिताचा कालावधी बराच असतो. मध्ये विधानसभा निवडणुका होत्या, लोकसभा होत्या, या सगळ्यामुळे काही वेळेला या गोष्टी मागे राहतात. पण लवकरात लवकर या जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ज्या मोडकळीस आलेल्या शाळा आहेत यांचा दर्जा सुधारणं, जिथे दुरुस्ती करून करता येईल तिथे दुरुस्ती करणं, अशा पद्धतीनं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आणि मग आतमध्ये स्मार्ट बोर्ड देणं, चांगलं शिक्षण देणं, वेगवेगळ्या टूल्सची, कॉम्प्युटर्सची मदत घेणं, वेगवेगळ्या लॅब्स निर्माण करणं, हे सगळं शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा शहराच्या वेगवेगळ्या अन्य सोयीसुविधांच्या समकक्ष अशा सुविधा देण्याचाही आमचा मानस.
सर, पनवेल महानगरपालिका निवडणूक आणि महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ही थेट लढत होणार आहे. काय वाटतं, भाजपा पुन्हा एकदा किंवा महायुती पुन्हा एकदा पनवेलचा गड राखेल, काय विश्वास?
आपण आधीच्या प्रश्नाला शेवटचा प्रश्न म्हणाला होता, हा शेवटचा आपण समजूया. भारतीय जनता पार्टीच्या कडून या शहरातल्या लोकांच्या अनेक अपेक्षा आहेत. कारण भारतीय जनता पार्टी म्हटलं की ते मोदीजींना पाहतात, भारतीय जनता पार्टी म्हटलं की ते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पाहतात आणि यांच्या स्टेचरचा विकास लोकांना अपेक्षित आहे या सगळ्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीकडून. आणि भारतीय जनता पार्टीला वेळोवेळी लोकांनी बहुमत दिलेलं आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टी या निवडणुकीला ताकदीनं सामोरं जात आहे. अर्थातच भारतीय जनता पार्टी केंद्रात, राज्यात महायुतीत आहे आणि त्यामुळे महायुती म्हणून या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचंय. आणि सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीचे आज ज्या ठिकाणी नगरसेवक निवडून आलेले होते त्या जागा राखून या संदर्भामधली चर्चा महायुतीची आम्हाला करायची आहे. आता नगरपालिका निवडणुकाचा एक टप्पा आमचा उमेदवारी अर्ज भरणं, छाननी हा आटपलाय. आम्ही आता चर्चेला सुरुवात करू.
धन्यवाद. हे होते पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. पनवेलच्या विकासाचा ध्येय आणि व्हिजन घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. विकासाचा मुद्दा हेच आमचं ध्येय आहे, हाच आमचा अजेंडा आहे आणि पनवेलकरांचा विश्वास हा अगोदर संपादित केलेला आहे आणि हा विश्वास कायमस्वरूपी राहील. पनवेलमध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येईल, आम्ही झेंडा फडकवू असा विश्वास प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.